रक्तदान हे जीवनदान आहे. तुमच्या एका थेंबामुळे कोणाच्या आयुष्याला नवा श्वास मिळू शकतो. महाराष्ट्र होमगार्ड संघटनेच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त Shirdi पोलीस उपविभागीय कार्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान राबवण्यात आले. रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने होमगार्ड जवान, पोलीस कर्मचारी आणि नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी जमा झालेले रक्त गरजू रुग्णांसाठी मोठी मदत ठरणार आहे. वृक्षारोपण मोहिमेत कार्यालय परिसर आणि आसपासच्या भागात विविध प्रकारच्या वृक्षारोपण करण्यात आले, ज्यामुळे पर्यावरण संवर्धनाला हातभार लागेल. तसेच स्वच्छता अभियानाद्वारे परिसरातील स्वच्छता राखण्याचा संदेश देण्यात आला. अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी या उपक्रमाद्वारे समाजात सकारात्मक बदल घडविण्याचा उद्देश व्यक्त केला. होमगार्ड संघटनेच्या या उपक्रमांमुळे त्यांच्या सेवाभावाची आणि पर्यावरणाबद्दलची बांधिलकी अधोरेखित झाली आहे. उपस्थित नागरिकांनीही या उपक्रमाचे कौतुक केले आणि पुढील उपक्रमांसाठी उत्साह व्यक्त केला आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिरीष वमने साहेब, प्रशासकीय अधिकारी GP Sonawane साहेब, केंद्र नायक संजय शिवदे साहेब, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे साहेब, पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार साहेब, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब, पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी साहेब, पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन समादेशक अधिकारी संदीप शिंदे, प्रभारी अधिकारी अंकुश आहेर, प्रभारी अधिकारी प्रदीप परसपाटकी, प्रभारी अधिकारी कैलास खरात, अंशकालीन लिपिक प्रसाद तुरकने, अंशकालीन लिपिक अनिल गायकवाड, श्रीरामपूर होमगार्ड पथकातील श्री राजेंद्र देसाई, साकरवाडी उपपथक होमगार्ड श्री छोटू शेख यांनी केले होते. खबर भारतसाठी प्रतिनिधी आनंद सोनवणे, Shirdi.